नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल. shirsoli येथील विवेकानंद फाउंडेशन संचलित विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्वामी विवेकानंद जयंती व जिजाऊ जयंती निमित्त स्नेहसंमेलन पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून उद्घाटन करण्यात आले. संमेलनात प्री प्रायमरी व प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर व्यसनमुक्ती व अंधश्रद्धा निर्मूलन यावर नाटके सादर केली, तर प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी शिवजन्म ते शिवराज्याभिषेक यावर शिवोत्सव थीमद्वारे देखावा सादर केला. याप्रसंगी राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी कार्यक्रमाला भेट देत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला, तसेच संस्थेच्या कार्याचे कौतुक केले.
जयंती आहे आणि त्याच्या या पवित्र दिवशी आज हा सुंदर कार्यक्रम विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या दोघांची नावं जर आपण लक्षात ठेवली तर सगळ्यात मोठी नावं आहेत. ज्यांनी छत्रपतींना घडवलं त्या जिजाऊ आणि ज्यांनी बाहेर देशामध्ये जाऊन सांगितलं की माझ्या बंधू आणि भगिनींनो, अशा दोघं पवित्र लोकांची आज जयंती आहे आणि त्याच जयंतीच्या दिवशी आज हा एक सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं म्हणायला तर आजचा कार्यक्रम पाहिल्यानंतर सगळ्यांना लक्षात येईल की छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर कदाचित आपणही इथे नसतो. त्यामुळे आजच्या या पवित्र कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. या तरुणांनी जी शाळा ओपन केली आहे ती व्यवसाय म्हणून नाही तर गावाची सेवा म्हणून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज मलाही आनंद वाटतोय की मी पण अशीच एक छोटीशी शाळा सुरू केलेली आहे GPS नावाची. काल तिथे मी कार्यक्रमाला गेलो आणि योगायोगाने माझी संस्था असल्यानंतर मी लेट गेलो आणि तिथे अफजल खानाच्या वधाचाच कार्यक्रम चालू होता आणि इथेही आलो तर वेळात वीड मराठे दौडले सात, काशी से कला जाती आती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तर की सुन्नत होती. तर आज या सुंदर कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकलो. उशिरा का असे ना, मी 12 वाजता जरी आलो असतो, 4 विद्यार्थी असते तरी मी इथे आलो असतो, कारण मी ठरवलं होतं की सगळी डाकू मंडळी जी उभं आहे समोर, मी त्यांना सांगितलं होतं की मी 100% येणार आणि सरांनाही सांगितलं होतं की मी 100% येणार, पण जवळपास 7-8 गावांची भूमिपूजन होती, तिथे सभेचा कार्यक्रम होता, जेवणाचा कार्यक्रम होता, त्यामुळे टाळता आला नाही. आणि shirsoli तर मला I love you करून टाकलेलं आहे की म्हणजे jalgaon जिल्ह्यामध्ये एखाद्या गावाने किती लीड द्यावं तर त्याचं उदाहरण मी फक्त shirsoli सांगतो की 5000च्या वरती लीड देणारं एकमेव गाव आहे माझ्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे आता हे झालंय, आता रथोत्सवाकडे जायचं आहे आपल्याला. यस, रथोत्सव मनवायचा आहे आणि त्याची तयारी आता आपण लवकरच सुरू करतोय. आणि मी आजच्या आपल्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी बोदवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी गजानन तायडे, शिक्षण विस्तार अधिकारी विजय पवार, केंद्रप्रमुख सुशील पवार तसेच संस्थेचे अध्यक्ष गोपाल काटोले, उपाध्यक्ष कमलेश बारी, सचिव किरण बारी, कार्यकारी संचालक विजय पाटील, विवेकानंद फाउंडेशनचे संचालक समाधान पाटील, प्रिन्सिपल विजय वाणी, पर्यवेक्षक शिवाजी मराठे तसेच shirsoli ग्रामपंचायतचे सदस्य, संस्थेचे सर्व संचालक वर्ग आवर्जून हजर होते. दरम्यान ग्रामस्थ व पालकांनी कार्यक्रमाला उपस्थिती देत कार्यक्रमाचा आनंद घेतला. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, jalgaon.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.